नमस्कार मित्रांनो, माझे नाव समर्थ सुरवसे. मी इयत्ता 5वी मध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव LKRN Prince English School Selu आहे. आज मी तुम्हाला, मी सेलूमध्ये राहतो. आज मी तुम्हाला माझा आवडता वैज्ञानिक ह्यांच्याबद्दल बोलून दाखवणार आहे. तसे सगळ्याच वैज्ञानिकांना आपल्या जगाला काहीतरी दिलेले आहे, पण आज मी तुम्हाला अशा वैज्ञानिकाबद्दल बोलणार आहे, त्याने आपल्याला खूप महत्वाची गोष्ट सांगितली. तर आज मी तुम्हाला आयझॅक न्यूटन यांच्याबद्दल बोलून दाखवणार आहे. तर आयझॅक न्यूटन यांचा जन्म 25 डिसेंबर 1642 इंग्लंडमध्ये झाला. त्यांच्या पप्पा त्यांच्या जन्मनाच्या पहिलेच त्यांचे निधन झाले. तर त्यांच्या आईने दुसरे लग्न केले आणि त्यांच्या आईने त्या आयझॅक न्यूटनला त्यांच्या आजीकडे सोडले. मग आयझॅक न्यूटनचे 12 वर्ष होईपर्यंत तो आजीकडेच राहिला. मग त्याच्या आईचे दुसरे पती पण मारून गेले, म्हणून त्याची आई पुन्हा आयझॅक न्यूटनकडे आली. मग तसेच त्याने त्याचे पूर्ण शिक्षण पूर्ण केले, पण एका रोगाच्या साथीमुळे त्याला त्यांचे शिक्षण अर्ध्यात सोडवावे लागले. मग ते असेच एका दिवशी झाडाखाली बसले होते, तर त्यांना दिसले की एक सफरचंद हे झाडावरून खाली पडत आहे. तर त्यांना डोक्यात विचार आला, हे सफरचंद झाडातून खालीच का पडत आहे, वरी का गेले नाही? तर त्यांना त्याच्यावर संशोधन केले, तर त्यांना समजले की पृथ्वीवर अशी एक गुरुत्वाकर्षण आहे, त्याच्यामुळे आपली पृथ्वी वस्तूंना खेचते. म्हणून त्यांनी शोध लावला गुरुत्वाकर्षणाचा. म्हणून ते आपल्या जगासाठी खूप महत्वाचे वैज्ञानिक होऊन गेलेले आहेत. धन्यवाद.